नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मटार फ्लॉवरची भाजी. अप्रतिम चवीची ही भाजी होते, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, त्याचबरोबर कमीत कमी मसाल्यांमध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे. झटपट होणारी भाजी आहे आणि तेवढीच चवदारही आहे. इथं आपण दीडशे ग्राम मटार घेतलेत आणि दोनशे पन्नास ग्रॅम फ्लावर घेतला. त्याचबरोबर एक चमचा आपला घरगुती मसाला, एक चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा लसूण खोबरं आणि आल्याची पेस्ट घेतलेली आहे. एक मिडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आणि एक मिडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला. फक्त आणि फक्त एवढ्या साहित्यामध्ये आज आपण ही भाजी बनवत आहोत. अप्रतिम चवीची भाजी होते ही, तुम्ही करून पहा. जिरे, मोहरी, हिंग, हळदीची फोडणी एक पळीभर तेलावरती आपण केली. त्याचबरोबर कांदा फोडणीला टाकूया. हा कांदा एक दोन ते तीन मिनिटासाठी मिडियम गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. पहा इथे कांदा साधारण सोनेरी कलरवरती आला की आपण लसूण खोबरं आणि आल्याची पेस्ट एक चमचा घेतलेली आहे. लसूण खोबरं आणि आल्याची पेस्ट आपल्याला पूर्ण कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया. खमंग अशी ही पेस्ट आपल्याला या कांद्यामध्ये परतून घ्यायची आणि मग बाकीचे मसाले आपण टाकूया. एक चमचा आपला काळा मसाला घेतलेला आहे घरच्या वापरातला, एक चमचा किचन किंग मसाला घेतला मी, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आणि फक्त एवढ्या मसाल्यावरती आपण आज ही टोमॅटो फ्लावरची भाजी बनवत सॉरी मटर फ्लावरची भाजी बनवत आहोत. मीडियम साईजचा टोमॅटो एक छान बारीक चिरून घेतला आणि हा टोमॅटोही आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिटासाठी हा तेलावरती हे सगळे मसाले छान खमंग परतून घ्या आणि मग भाजी फोडणीला टाका. हे पहा, कांदा टोमॅटो जो आहे तो टोमॅटो पूर्णपणे मऊ होईपर्यंत आपल्याला हा मसाला परतायचा. गॅस मंद ठेवा, फास्ट गॅसवरती परतू नका, मसाले खाली लागतात. तर आता त्याच्यामध्ये आपण मटर घेतलेले आहेत, त्याचबरोबर दोनशे पन्नास ग्रॅम फ्लॉवर घेतलेला आहे आणि हा फ्लॉवर आणि हा मटारही आपल्याला या मसाल्यामध्ये एक चार ते पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती खमंग परतून घ्यायचा. जेवढं तुम्ही ही भाजी आपल्या मसाल्यामध्ये परतणार तेवढी चवीला टेस्टी होते. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे मीठ पूर्णपणे भाजीमध्ये मिक्स करायचं आणि हे पूर्ण उलथण्याच्या साह्याने ही भाजी छान अशी खमंग चार ते पाच मिनिटासाठी परतून घ्या. जेवढी तुम्ही भाजी परतून व्यवस्थित परतून घेणार, छान अशी जेवढी तुम्ही या मसाल्यामध्ये परतून घेणार तेवढी चवीला अप्रतिम ही भाजी होते. हे पहा, अगदी पाच मिनिटासाठी ही भाजी परतायची आहे आपल्याला. गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती सतत असं एक चार ते पाच मिनिट परतत राहा.
आता आपल्याला गरम पाणी घेऊया. भाजी शिजण्यापुरतं आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. पहा, अगदी साधारण थो अर्धा ग्लास मी पाणी गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅस मंद ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. पाच ते सात मिनिटासाठी झाकण मी ठेवलं, झाकण काढून घेतलं. मंद गॅसवरती ही भाजी आपण शिजवून घेतली. थोडासा भाजीला अजून पाणी आहे. जर तुम्हाला या स्टेजला गॅस बंद करायचा असेल, थोडीशी अशी रसरशीत भाजी हवी असेल तर इथं गॅस बंद करा आणि एकदम सुकी हवी असेल तर थोडासा भाज पाणी आटेपर्यंत गॅस चालू ठेवा. आणि इथं मी भाजी बघा पहा तुम्ही अशी सुकी भाजी केलेली आहे मी, जास्ती पाणी ठेवलेलं नाही आहे भाजीला. आणि अशा प्रकारे ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नान, पराठा, अगदी गरमागरम वाफळलेला वरण भात याच्याबरोबर चव याची घेऊ शकता. अप्रतिम चवीची ही भाजी होते. तुम्ही अशा प्रकारे करून पहा. जो आपण किचन किंग मसाला वापरला, जो थोडासा आपण अर्धा चमचा गरम मसाला वापरला, त्यामुळे या भाजीला छान चव येते. थोडीशी कोथिंबीर घेऊया वरून आणि अशा प्रकारे मटार फ्लॉवरची भाजी तुम्ही करून पहा. आणि अशाच चटपटीत रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद मंडळी.